डोंगर आहे, त्याला शंभू महादेवाची गुहा असं म्हणतात.
हां.
पूर्वी देव तिथं होते. या देवाची एक भक्त होती पालाई नावाची गोविंद देवासनी इंजाई देवी.
अच्छा अच्छा.
हिचं मूळ मंदिर डोंगरावर आहे, स्वयंभू देवस्थान.
हां हां. अच्छा.
त्याच्या मूळ दिवसाच्या आधी एक 4-5 दिवसापासून ते पुढं 5 दिवस पाकाळणीपर्यंत असतोय आणि तिथून पुढचे 5 रविवार सुद्धा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. माझं नाव आशिष कदम. तर मित्रांनो, आता इथे भंडारा तर तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला वाटत असेल की आज हा जेजुरीला गेलाय का काय. नाही मित्रांनो, जेजुरीला नाही, तर आज आपण आलेलो आहे पाली या ठिकाणी. पाली या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थान आहे, खूप मोठे असे देवस्थान आहे. या ठिकाणी आज आपण इथे पोहोचलेलो आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आता यात्रा या ठिकाणची असणार आहे, त्याच्या आधीच आम्ही इथे आलेलो आहे व्हिडिओ करायसाठी. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो गाभाऱ्याच्या आतील सर्व दर्शन मिळणार आहेत. जी महादेवाची पिंड आहे गाभाऱ्याच्या आत आहे, ती आपल्याला सहजासहजी दिसून येत नाही. ती पण पिंड मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुम्ही घरी बसून त्याचे दर्शन नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आजूबाजूचे काय इथे देवस्थानाचे इथे आपल्याला जे देवळ आहे ते सर्व तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणारच आहेत. तर चला आता आपण आज जाऊया, गाभाऱ्यातील दर्शन घेऊया आणि बाकीच्या आजूबाजूला जे जे व्हिडिओ आपले म्हणजे जे जे देव मिळतील त्यांचे आपण व्हिडिओ हे काढून तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला आता आपण आज जाऊया आणि बाकीच्या गोष्टी काय आहेत ते पाहूया.
आपल्याला समोर दिसत आहे ते महाद्वार आहे. याच्या आतून आपल्याला आत जायचे आहे. जेव्हा आपण या महाद्वाराचा उंबरठा ओलांडून आत जातो तेव्हा तेथेच समोर आपल्याला खंडोबाचे मंदिर दिसते. हे मंदिर एवढे सुंदर आहे की या मंदिराकडे पाहतच बसावे असे वाटते. तर मित्रांनो, या मंदिराच्या कळसाचे प्रथमच आपण दर्शन घेऊया आणि नंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. महाद्वाराच्या आत आपण जेव्हा येतो तेव्हा डाव्या बाजूला मारुतीरायांची सुंदर अशी मूर्ती पाहण्यासाठी मिळते. तसेच उजव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती आपणास पाहण्यासाठी मिळते.
आता आपण खंडोबाच्या मंदिराच्या आजूबाजूला जेवढे छोटे छोटे मंदिर आहेत ते पाहूया आणि नंतर मग आपण खंडेरायाचे दर्शन घ्यायला आत गाभाऱ्यात जाऊया. तर चला मित्रांनो, हे छोटे छोटे मंदिर आहेत ते पाहूया आणि त्याचे दर्शन घेऊया.
मित्रांनो, आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे आणि आपल्यासोबत मंदिराचे जे पुजारी आहेत ते आता आहेत. आता गाभाऱ्यात आल्यानंतर यातील सर्व जी माहिती आहे देवाची ते आता हे पुजारी देणार आहेत. तर ते आता जेवढे सांगतील ते नक्की ऐका.
हे श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान, पाल, तालुका कराड, जिल्हा सातारा. मूळ समोर एक डोंगर आहे, त्याला शंभू महादेवाची गुहा असं म्हणतात. पूर्वी देव तिथं होते. त्या देवाची एक भक्त होती, पालाई नावाची गवळी. तर तिच्या सेवेला प्रसन्न होऊन देव या ठिकाणी आले आणि देवाने या ठिकाणी विवाह केलेला आहे म्हाळसा देवीसोबत. म्हाळसा देवी म्हणजे म्हाळसा मोहिनी. याचं मूळ सेपरेट देवस्थान हे नेवासामध्ये मोहिनीराज.
पौष पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा देवाची भरते, असं इथलं महत्व आहे.
आता मला आता इथं आपल्याला देवाची मूर्ती दिसते. आता ही आपली बाण यायची आहे.
ही बानाई देवी म्हणजे काळगंगा.
हा. अच्छा अच्छा.
ही छोटी दुसरी मूर्ती आहे, ती देवाची बहीण आहे इंजाई देवी म्हणजे विंध्यवासिनी.
ते सांगताय हो.
हा,
हा.
ही देवाची बहीण विंध्यवासिनी इंजाई देवी.
अच्छा. अच्छा.
तिचं मूळ मंदिर डोंगरावर आहे, स्वयंभू देवस्थान.
हा हा. अच्छा.
आणि ती बानाई देवी म्हणजे काळगंगा.
बर. हा. अच्छा.
ही खंडेरायाचं मूळ आणि ही म्हाळसा देवी.
हा हा हा. अच्छा. आणि जी मागाशी पिंड आहे ती म्हणजे त्याचं महत्व काय?
ही पिंड स्वयंभू आहे, द्वयलिंग.
अच्छा.
म्हणजे इतर ठिकाणी ज्या देवाच्या पिंड आहेत शंकराच्या, एक लिंगी आहे, मात्र या ठिकाणी स्वयंभू अशा द्वयलिंगी मूर्ती आहे.
हा. अच्छा. हा. अच्छा अच्छा अच्छा. हा.
ही खंडेरायाची आणि म्हाळसा देवी द्वयलिंगी.
अच्छा अच्छा. अच्छा. आणि पालीची आता यात्रा आपली 2 तारखेला भरणार आहे, मग त्याच्या आधी आपण इथे आलेलो आहे दर्शन घ्यायला. तर पालीची यात्रा कशी असते, म्हणजे किती दिवस चालते, काय होते, ते सर्वच माहिती आता आपल्याला सांगणार आहेत. तर मला यात्रेबद्दल थोडी माहिती सांग.
या ठिकाणी पालीची श्री खंडेरायांची यात्रा ही पौष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर भरतो.
हा. हा.
गोरज मुहूर्तावर असते संध्याकाळी. या ठिकाणचं पब्लिक सर्वसाधारणपणे 10 लाखाच्या वर पब्लिक यात्रेसाठी असते.
अच्छा.
यात्रा कालावधी हा यात्रेच्या मूळ दिवसाच्या आधी एक 4-5 दिवसापासून ते पुढे 5 दिवस पाकाणीपर्यंत असतोय आणि तिथून पुढचे 5 रविवार सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी असते. शासनाची उत्तम पद्धतीची सगळी सुविधा सोय इथं संरक्षण लाभलेलं असते. दुसरी याची महत्वाची गोष्ट म्हणजे या देवस्थानचे प्रमुख मानकरी श्री देवराज दादा पाटील यांच्या जे संपूर्ण आधिपत्याखाली ही यात्रा पार पडते.
हा. हा.
देवांना लग्नासाठी घोड्यावर नेण्याचा मान हा त्यांचा असतो आणि लग्न लावण्याचा प्रमुख अधिकारी सुद्धा तेच आहे.
यात्रा आपली किती 10 दिवसाची ती? 10 दिवस.
हो, 10 दिवसाचा कालावधी असतोच.
अच्छा, अच्छा. आणि मला आता समजा आता कसं असतं, बाहेरून पण काय काय जे हे असतात, देवाचे भक्त असतात, त्यांना जर आपल्याला इथे यायचं असेल तर मग आपल्या इथे कसे कॉन्टॅक्ट तुमच्याशी करू शकतात आपण?
हा, तर यासाठी समजा माझा मोबाईल नंबर आहे 9850509843.
हा.
माझं नाव श्री विजय नामदेव इंजेकर, यांचं नाव ओंकार इंजेकर. Mobile number.
मी काय करतो माहिती का, तुमचा नंबर आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. त्यात कसं होईल, नावासहित नंबर म्हणजे आता मित्रांनो जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल, जर तुम्हाला जर पाली या ठिकाणी जर आला आणि तुम्हाला काय काय कसं होतं, पुजारी काय काहींचे नसतात नाही आणि काय काय बाहेरून पण लोक येतात, मग अशा वेळी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
हा, बरोबर.
तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करून यांच्याशी कॉल करून तुमचा जर अभिषेक करायचा असेल किंवा देवाचे अजून काय हे करायचं असेल म्हणजे
देवाचं मूळ जे देवदेव असतात तिथले, त्यांचं जागरण, गोंधळ, नैवेद्य, देवाचा अभिषेक, पोशाख, दहीभाताची पूजा ह्या गोष्टी इथल्या प्रमुख असतात.
हां, अच्छा अच्छा. मग त्यांच्या एवढ्या साठी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांचा नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुलदैवत आहे की नाही, तसेच येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ बाकी लोकांना पण नक्की शेअर करा, जेणेकरून देवाचे घरी बसून दर्शन सर्वांना होईल. तसेच या व्हिडिओमुळे कोणाला मदत झाली तर त्याचे पुण्य तुम्हालाच भेटेल. आणि हो, जर तुम्हाला देवाचा अभिषेक करायचा असेल किंवा देवाचे कोणतेही विधीही करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुजाऱ्यांचा मी नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला देवाचा कोणताही विधी करायचा आहे ते सांगा. तसेच तुम्ही लांबून येणार असाल तर तुमची राहायची पण सोय देखील होऊन जाईल. अजून काय प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हो, जर या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.